जे या नामांतराला विरोध करतायत त्यांनी खुशाल पाकिस्तानात चालतं व्हावं. या देशात राहायचं असेल, या हिंदुस्थानात, या हिंदू राष्ट्रामध्ये राहायचं असेल तर त्यांना छत्रपती संभाजीनगर, ईश्वरपूर आणि अहिल्यानगर म्हणावंच लागेल. पुरातत्व खातं हे तुमच्या अधिकारामध्ये येतं आणि त्याचा समावेश असेल तर तो समावेश वगळून त्या ठिकाणी हजरत औरंगजेब आलमगीर नावाचा बोर्ड आहे तो तात्काळ तिथून हटवून क्रूर कर्मा औरंगजेबाचे थडगे असा आशयाचा बोर्ड लावावा.
नमस्कार. नुकतंच काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी महाराष्ट्र शासनानं महाराष्ट्रातील काही शहरांची नावं बदलण्याची भूमिका घेतलेली होती आणि काही शहरांची नावं बदलली, परंतु ही बदललेली नावं जी आहेत, छत्रपती संभाजीनगर असेल, त्याच्यानंतर राजमाता अहिल्यादेवी नगर असेल किंवा इस्लामपूरचं बदलल्यानंतर नाव असेल ईश्वरपूर, या नावाला काही संघटनाचा, पक्षांचा आणि लोकांचा विरोध आहे. परंतु ज्यांचा ज्यांचा या नावं बदलण्याला विरोध आहे त्यांनी खुशाल पाकिस्तानात चालतं व्हावं अशा तऱ्हेची भूमिका नितीन राजे शिंदे माजी आमदार आहेत यांनी घेतलेली आहे. आपण आपल्याबरोबर सध्या ते आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की काय भूमिका घेतलेली आहे आणि खरं तर महाराष्ट्र शासनाने चांगली एक भूमिका घेतली होती अशा तऱ्हेची नावं बदलण्याची.
राज्यातल्या महायुती सरकारनं ज्या क्रूर कर्मा औरंगजेबानं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे 40 दिवस हाल हाल करून हत्या केली, हिंदूंच्या घरावर नांगर फिरवला, मंदिरांची तोडफोड केली, अनेक हिंदूंचं धर्मांतरण केलं, अशाच्या नावानं असलेला औरंगाबाद नावाचा जिल्हा, त्या जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजीनगर असं करण्यात आलं. त्याचबरोबर अहमदनगरचं नाव अहिल्यानगर असं करण्यात आलं आणि त्याचबरोबर इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर करण्यात आलं. परंतु ही नावं बदलल्यानंतर ज्या मुघलांनी हिंदूंच्यावर अनन्वित अत्याचार केले त्या मुघल शासकांची नावं बदलण्याचा राज्यातल्या सरकारनं निर्णय घेतला, परंतु MIM सारख्या कट्टर धर्मांध मुस्लिम पक्षानं या महाराष्ट्रामध्ये येऊन ओवैसीनं गरळ ओकली की आम्ही संभाजीनगर म्हणणार नाही, ईश्वरपूर म्हणणार नाही, अहिल्यानगर म्हणणार नाही. जर यांना या क्रूर शासकांच्या बद्दल एवढं प्रेम असेल तर हिंदू एकताचं स्पष्टपणे म्हणणं आहे की 1947ला ज्या वेळेला देशाची फाळणी झाली त्यावेळेला मुस्लिमांच्यासाठी पाकिस्तान दिलेला आहे. या जे या नामांतराला विरोध करतायत त्यांनी खुशाल पाकिस्तानात चालतं व्हावं आणि यांचा विरोध या राज्यातल्या महायुती सरकारनं पूर्ण ताकदीनिशी मोडून काढावा. ह्या देशात राहायचं असेल, या हिंदुस्थानात, या हिंदू राष्ट्रामध्ये राहायचं असेल तर त्यांना छत्रपती संभाजीनगर, ईश्वरपूर आणि अहिल्यानगर म्हणावंच लागेल. आणि जे म्हणणार नाहीत असं म्हणतील अशा लोकांना हिंदूंनी ताकदीनं विरोध करून या नेत्यांच्या सभा उधळून लावून त्यांना सापडतील या जिल्ह्यातून हाकलून लावून या महाराष्ट्रामध्ये फिरून देऊ नका, अशा पद्धतीचं आवाहन मी या ठिकाणी हिंदू एकता आंदोलनाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून करतो.
तुम्ही ही पण भूमिका विशाळगडावरचे जे अतिक्रमण आहे, मलिके रेहानचा दर्गा आहे, त्या संदर्भातही तुम्ही भूमिका घेतलेली होती. शासनानं काही अतिक्रमण काढलेली आहेत ना, आता पुढची भूमिका काय राहिली आहे या संदर्भात?
प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचा वध करून छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचं थडगं त्या ठिकाणी बांधलं आणि दहशतवाद कसा संपवायचा हे संपूर्ण जगाला दाखवून दिलं. त्या थडग्याचं रूपांतर दर्ग्यात आणि दर्ग्याचं रूपांतर मशिदीत करण्यात आलं होतं, परंतु आम्ही 21 वर्ष लढा उभा करून तो 10 नोव्हेंबर 2023 ला राज्यातल्या महायुतीच्या सरकारनं दर्ग्यावर बुलडोजर फिरवला आणि तो दर्गा संपूर्ण जमीनदोस्त केला. तशाच पद्धतीनं हा सुद्धा मलिके रेहान हा मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार होता आणि त्या सरदाराचं हजरत पीर मलिक यांच्या नावानं मोठा 3 मजली दर्गा विशाळगडावर झालेला आहे. शेकडो बांधकाम अनधिकृत त्या ठिकाणी झालेले आहेत. ती बांधकामं तोडण्यामध्ये आम्ही यशस्वी झालोय, परंतु हजरत पीर मलिक रेहानच्या नावानं जो दर्गा आहे त्या दर्ग्यावर सुद्धा राज्यातल्या सरकारनं बुलडोजर फिरवला पाहिजे. 31 मे पर्यंत राज्यातले सर्व किल्ले गडमुक्त, इस्लामिक अतिक्रमण मुक्त करू अशा पद्धतीचा शब्द राज्याच्या मुख्यमंत्री देवाभाऊंनी दिला होता. तो शब्द त्यांनी पाळावा आणि हे सर्व गडकिल्ले अतिक्रमण मुक्त करावेत. ज्या पद्धतीनं औरंगजेबला आम्ही मानणार असं म्हणतात तशाच पद्धतीनं हे अफजल खानला उद्या मानतो म्हणतील. प्रतापगडचं जे नाव आहे ते अफजलगड होईल, मलिक यांच्या नावानं त्या ठिकाणी गड उभा राहील, विशाळगडचं नाव मलिकगड होईल. हिंदूनो अजून वेळ गेलेली नाही, जागे व्हा. ज्या ज्या वेळेला अशा गोष्टींना हिंदूंच्या विरोध करतील त्यावेळेला हिंदूंनी ताकदीनं रस्त्यावर उतरून विरोध केला पाहिजे. राज्यात हिंदुत्ववादी सरकार आहे आणि या हिंदुत्ववादी सरकार हे आपण हिंदुत्ववाद्यांनी आणलेलं आहे आणि त्यांच्या मुंडक्यावर बसून हे सगळे निर्णय आपल्याला घ्यावे लागतील आणि त्या घ्यावेत अशा पद्धतीची मागणी मी या ठिकाणी करतो.
औरंगजेबाच्या कबरी संदर्भात पण तुम्ही ठोस भूमिका घेतली होती, ती कबर उखडून टाकावी, त्याच्यावरचा बोर्ड काढून टाकावा अशी भूमिका घेतली. मध्यंतरीच्या 2-4 महिन्याच्या पाठीमागं तुम्हाला तिथल्या पोलिसांनी येऊन इथं नोटीस दिलेली होती. तिथून पुढचा विषय काय झाला आणि काय आता भूमिका राहणार आहे?
हजरत औरंगजेब आलमगीर, हजरत म्हणजे सुफी संत आलमगीर म्हणजे जगज्जेता. औरंगजेब हा सुफी संत नव्हता, औरंगजेब हा जगज्जेता नव्हता. आणि अशा औरंगजेबाच्या संभाजीनगर येथे असणाऱ्या थडग्यावर कट्टरपंथीय मुस्लिम आणि ओवेसी सारखी अवलाद त्या ठिकाणी जाऊन फुलं वाहती, चादर चढवती, गलब चढवती, नमाज पडली जाती. या विरोधामध्ये आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला निवेदन दिलं होतं, आंदोलन केलं होतं आणि त्या ठिकाणी मागणी केली होती की ताबडतोब या गोष्टी थांबवल्या पाहिजेत. परंतु राज्यातलं सरकार आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की ते पुरातत्व खात्यानं संरक्षित केलेलं आहे. अरे तुमच्या हातामध्ये या राज्याची सत्ता हिंदुत्ववाद्यांनी, शिवभक्तांनी दिलेली आहे. राज्यात हिंदुत्वाचं सरकार आहे, केंद्रामध्ये हिंदुत्वाचं सरकार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आहेत, दोघेही हिंदुत्ववादी आहेत. आणि पुरातत्व खातं हे तुमच्या अधिकारामध्ये येतं आणि त्याचा समावेश असेल तर तो समावेश वगळून त्या ठिकाणी हजरत औरंगजेब आलमगीर नावाचा बोर्ड आहे तो तात्काळ तिथून हटवून क्रूर कर्मा औरंगजेबाचे थडगे असा आशयाचा बोर्ड लावावा. फुलं चादरी गलब चढवायला आणि नमाज पडायला सरकारनं बंदी घातली पाहिजे. याच प्रश्नावर एक दिवस कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे. सरकारनं लक्षात घ्यावं, अजून शिवभक्तांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये आणि आम्ही ज्या मागण्या मांडल्या त्या मागण्या ताबडतोब मान्य कराव्यात, अन्यथा बाबरी मशिदी सारखी ती औरंगजेबाची कबर सुद्धा आम्हाला उखडून टाकावी लागेल.
नक्कीच या निमित्तानं या ठिकाणी असणारं जे सरकार आहे, राज्यामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे, केंद्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे, या सरकारनं ठोस अशी भूमिका घ्यावी आणि औरंगजेबाचं जे थडगा आहे, कबर आहे, त्यावरचा जो मलिक बोर्ड आहे तो बोर्ड काढून टाकावा आणि या ठिकाणी पडली जाणारी नमाज आहे, चढवली जाणारी चादर आहे, या सर्वांना बंदी घालावी अशा तऱ्हेची मागणी नितीन राजे शिंदे यांनी केलेली आहे. त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या शहरांची नावं बदलली आहेत, जी नावं मुस्लिम काळामधली होती ते बदलली आहे आणि आता त्याचं नाव छत्रपती संभाजीनगर झालेलं आहे, अहिल्यादेवी होळकर झालेलं आहे किंवा इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर झालेलं आहे, अशा तऱ्हेची नावं बदललेली आहेत. परंतु ओवेसी सारखे नेते महाराष्ट्रामध्ये येत आहेत आणि आम्ही इस्लामपूरला इस्लामपूरच म्हणणार, औरंगाबादला औरंगाबादच म्हणणार, अशा तऱ्हेची भूमिका ते बोलतायत आणि त्यामुळं त्यांना जर या संबंध विषयाविषयी आस्था असेल, प्रेम असेल तर त्यांनी खुशाल पाकिस्तानमध्ये जावं अशा तऱ्हेचा इशाराही दिलेला आहे. आणि या औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये जे औरंगाबाद जेबांची कबर आहे त्या कबरीचा विषय घेऊन महाराष्ट्रामध्ये इथून पुढच्या काळामध्ये खूप मोठं आंदोलन होईल आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला पूर्णपणे महाराष्ट्र शासन जबाबदार राहील अशा तऱ्हेचा इशाराही नितीन राजे शिंदे यांनी दिला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.